या ठिकाणी संस्थेला भक्कम साथ देणारे रोटे साहेब, त्यांचे सर्व पदाधिकारी आणि इथं उपस्थित असणाऱ्या वीर नारी, वीर पत्नी, आपल्या गावचं नाव उज्ज्वल करण्यासाठी शाळेमध्ये प्रामुख्यानं आपल्या बुद्धीचं कौशल्यपणाला लावून भरघोसपणे आपापल्या वर्गामध्ये यश संपादन करणाऱ्या सर्व विद्यार्थी, त्यांचे पालक आणि या ठिकाणी उपस्थित सर्वच मान्यवर. सर्वात पहिला आपण भारत मातेचा थोडासा जय जयकार करूया. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
मातरम.
धन्यवाद. आपणाला माहित आहे, आपण कालच 26वा कारगिल विजय दिवस उत्साहामध्ये साजरा केला.
कार्यक्रम चालू आहे, फोन करू. कार्यक्रम चालू आहे.
मला वाटते कालच्याच दिवशी या संस्थेची 4 वर्षापूर्वी स्थापना झालेली आहे.
हो हो.
आणि पाटील साहेब मला म्हटले की काल बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम असतात, तर आपण दुसऱ्या दिवशी हा कार्यक्रम घेऊया आणि आपण याल का? नक्कीच मी भाग्यवान समजतो स्वतःला की आपण या कार्यक्रमासाठी मला बोलवलं आणि या ठिकाणी माझा यथोचित असा सन्मान केला आणि आपण सर्वजण मला ऐकत आहात. या ठिकाणी आवर्जून मला माझ्या गुरुजींचं नाव घ्यावं वाटतंय. जे मी पलटणमध्ये गेलो, पलटणमध्ये लहान असतानाच गेलो म्हणायचं, मी सैन्यामधले लहान वयामध्ये, त्यावेळेला शिवाजी पाटील साहेब इथं उपस्थित आहेत, या ठिकाणी मानसिंग पाटील साहेब उपस्थित आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मोठं झालो आणि या ठिकाणी त्यांच्यासमोर आज उभा राहण्याचं धाडस मला प्राप्त होते. म्हणतात की आदमी कद से नहीं बड़ा होता, ना पद से बड़ा होता है, जो दूसरों की मुसीबत में खड़ा होता है वो आदमी सबसे बड़ा होता है. आम्हांतरवर संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे, नाही जन्मनी ज्येष्ठत्व ज्येष्ठत्व गुण उच्यते. कोणी एखाद्या मोठ्या कुटुंबात येऊन जन्माला आला म्हणून तो ज्येष्ठ होत नाही, तो गुणानं ज्येष्ठ असला पाहिजे, कर्तृत्वानं श्रेष्ठ असला पाहिजे. आणि म्हणून माजी सैनिक किंवा सैनिकाकडे ज्यावेळेला सर्व विश्वामध्ये पाहिलं जातं, मी फक्त भारताचंच उदाहरण देत नाही, तेव्हा एक सैनिकाची सन्मानाची भूमिका त्या त्या राष्ट्रामध्ये असते आणि ते राष्ट्र सर्वात जास्त सन्मान कोणाचा करत असेल तर ते माजी सैनिकांचा करतं आणि तेच राष्ट्र खऱ्या अर्थानं पुढे जातं.
आणि सैनिक हा स्वतःच्या कर्तृत्वानं पुढे आलेला असतो. आता मी जसं म्हटलं तसं एखाद्या कुटुंबात वेगळ्या पद्धतीनं जन्माला आला म्हणून काहीतरी मोठी लोक झालेली आपणाला दिसतात. उदाहरण द्यायचं झालं तर काही दुसऱ्यावरती अवलंबून असतात. अशा काही वृक्षवल्ली आहेत, त्याला आपण एक वेगळं नाव देतो. काय म्हणतो? मुला सांगतील, बांडगुळ. ते दुसऱ्यावरती एखाद्या दुसऱ्या झाडाचं शोषण करून जगतं. आणि आम्ही मिलिटरीमध्ये आमच्या सर्व सहकार्या माहित आहे, जळू ते सुद्धा आपला खून पिऊन रक्त पिऊन, माहित आहे ना जळू कुणाला इकडं माहित आहे का? वरच्या भागामध्ये आहे. ते दुसऱ्याचा माणसाचा रक्त ओढून ते जगत असतं. पण सैनिक तसा नाही. जरी रिटायर झाला तरी स्वाभिमानानं तो आपल्या पायावर उभा राहण्याचा प्रयत्न करतो आणि यातूनच संघटनेचा जन्म होतो. कारण संघटना यासाठीच महत्वाची आहे की हा माणूस इकडं तिकडं लेफ्ट राईट बघणारा नाहीये, हा स्वाभिमानानं जगणारा माणूस आहे सैनिक म्हणून. आणि म्हणून समाजामध्ये याला आपली प्रतिष्ठा टिकवायची असेल तर इतर लोक याला सामावून घेत नाहीत, कारण नाकासमोर आणि शिधारेषेत चालणारा हा माणूस आहे. आणि ह्या समाजामध्ये सोयीचं सत्य चालतं, खरं सत्य चालत नाही. की जो सोयीचं सत्य बोलतो, अवसरवादी राहतो, तो ह्या चंगळवादी दुनियेमध्ये टिकतो. आणि त्यामुळे आमच्या लोकांची थोडीशी, पाटील साहेब तुमचं अतिशय सुंदर मार्गदर्शन झालं, रसाळ सर पण त्यांचं ऐकायचं आहे आपणाला. आम्हा लोकांची फार या ठिकाणी अवहेलना होते, कारण आहे तेवढी पेन्शन आहे त्या ह्याच्यामध्ये आम्ही चालतो. काय वेगळ्या सुख सुविधा म्हणायला पुष्कळ आहेत, काय कॅन्टीनचं सारं मिळतं यांना फुकट, पण ते सुद्धा फुकट मिळत नाही. कारण जो व्यक्ती मरायला तयार होत, असं कोण आहे सांगा बरं की ज्याच्या समोर, म्हणजे मी एवन वरच्या प्रशासकीय सेवेतल्या अधिकाऱ्यांची बाब बोलतो की मृत्यू समोर माहीत असताना त्या मृत्यूला समोर जाणार अशी कोणती व्यक्ती आहे की ज्याला 1 कोटी मिळणार आहे तर त्याच्या समोर मृत्यू ठाकलाय आणि असा एखादा अधिकाऱ्यानं सांगावं बरं इकडच्या की मी तिथं जातो, माझं काय व्हायचं ते होऊ दे. मुंबई बॉम्ब स्फोटमध्ये त्या इमारतीवरती उन्नी कृष्णन मेजर उतरले, इतर कित्येक कमांडो होते आपल्या महाराष्ट्र सरकारमधले, उतरले का त्याच्यामध्ये? कारण मृत्यूला निधड्या छातीनं सामोरं जाणारा, कवटाळणारा असतो तो एकमात्र सैनिक असतो, त्याची जागा दुसरं कोणी होऊ शकत नाही. आणि म्हणून थोडंसं दुःख होतंय, काल पण मी बऱ्यापैकी बोललोय, पण त्या ठिकाणी विद्यार्थी होते मोठ्या संख्येनं सैनिक स्कूलचे, त्यामुळे त्यांच्या ठिकाणी काही निगेटिव्ह बोलणं योग्य वाटत नव्हतं म्हणून मी काय बोललो नाही. मात्र खरं बोललं पाहिजे, बरं बोलण्यात काही अर्थ नाही. आमच्या व्यथा इतरांना कळल्या पण पाहिजेत. पाटील साहेब म्हटले की गावागावामध्ये सैनिकांचा काल अशा दिवशी सत्कार होतो, साहेब अजिबात होत नाहीये, तो झाला पाहिजे. आणि आमचंच आम्ही ढोल वाजवून स्वागत करतो हे दुर्दैव आहे. कारगिल विजय दिवसाचं आयोजन मोजक्या संस्थांनी केलं, शासनातर्फे किती ठिकाणी झालं? मी म्हणेल ताईंना की प्रत्येक गावामध्ये हे झालं पाहिजे, ग्रामपंचायतीनं प्रत्येक गावामध्ये हा कार्यक्रम घेतला पाहिजे. आपल्याला स्वच्छतेला, गटारी साफ करायला, इतर समारोहांना, आपल्या लोकांच्या मिटिंग्सना मानधन वगैरे साऱ्या गोष्टी असतात, याच्यासाठी कुठंतरी तरतूद होऊ द्या ना. हे मी का म्हणतोय, याचा डायरेक्ट परिणाम सीमेवर लढणाऱ्या जवानांवरती होतो. तुम्ही प्रत्येक गावामध्ये असणाऱ्या सीमेवर लढणाऱ्या जवानांच्या कुटुंबाची संरक्षणाची जबाबदारी ह्या सरकारची आहे, इथल्या सिस्टीमची आहे. आज कुणाचाच कुणाला संरक्षण आहे तर सैनिकांचं कोण संरक्षण करणार आहे? सरकारची तिजोरी लुटण्यामध्ये सर्वजण व्यस्त आहेत, हे खरंच बोलायचं म्हटलं तर. गेली 13 वर्षे 2013ला मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांची संघटनेला बैठक मिळाली, मोरे साहेबांना माहित असेल. 2013 पासून आज तागायत मुख्यमंत्र्यांनी एकही बैठक सैनिकांच्या समस्या सोडवण्यासाठी घेतलेली नाही. पत्रकार बंधू म्हणून आपणाला मी तुमच्या समोर सांगू इच्छितो. मग आमच्या समस्या सोडवणार कोण? आम्हाला समस्याच नाही का? आम्ही फक्त त्यागच करायचा का? मरायलाच पुढे जायचं का? आम्हाला पण पोट आहे ना, आम्हाला पण मुलं आहेत, आम्हाला कुटुंब आहे. आणि या समाजामध्ये आम्ही सन्मानानं जगायचं असेल तर आम्हाला चांगले कपडे वगैरे सारं मेंटेनन्स आमचा ठेवायला पाहिजे ना. 10, 15, 20 हजार पेन्शन मध्ये आमचं होतंय काय? इथं नोकरदार वर्ग, शिक्षक वर्ग, माझी बंधू भगिनी इथं आहेत. आपण सर्वच कुटुंबवत्सल लोक आहोत. आज आम्ही या परिस्थितीत आहोत की आमचे आई वडील एकतर आजारी आहेत, शेवटच्या घटका मोजतायत, आमची मुलं लग्नाच्या स्टेजला आलेत किंवा शिक्षण घेत आहेत, आणि या प्रचंड खर्चामध्ये आमचं हे तोकडं जीवन आम्हाला असह्य झालंय. याच्याबद्दल कुणाचं दुमत आहे का? नाहीतर तुम्ही काहीतरी इथं उभा राहून आमच्या वतीनं चुकीचं सांगता म्हणाय नको. या परिस्थितीत माजी सैनिक आता दिवस काढतोय आणि या परिस्थितीमध्ये दिवस काढताना हे सारे समारोह आम्ही आमचं कुणाकडेच, आमच्याकडं कुणाचंच लक्ष नाही, म्हणून मग आम्ही आमचा सन्मान स्वतः तरी आपल्या घरात अबाधित राहावा म्हणून हे कार्यक्रम घेतो. ही खरी वस्तुस्थिती आहे जी शासनानं आमची भूमिका डोक्यात घेतली पाहिजे.
म्हणून मला असं वाटतं की 1962च्या लढाईमध्ये जरा जास्त होत नाही ना वेळ वगैरे असं मला?
नाही नाही नाही, बोला.
1962च्या लढाईमध्ये त्या ठिकाणी त्या तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू साहेबांच्या समोर एक गीत गायलेलं होतं, तुम्हाला सर्वांना माहीत आहे ते, की मेरे वतन के लोगो जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. मला वाटते त्यावेळी हे गाणं गीत आजच्या लोकांसाठी लिहिलं गेलं काय असं मला वाटायला लागले. बरोबर आहे का? कारण लोकांना आठवण करून द्यायला लागले त्या वेळची की जरा उठा, आठवण करा, कुठंतरी डोळ्यात पाणी आला, त्या लोकांची कुर्बानीला लक्ष द्या, नाहीतर अराजकता माजेल. सीमेवर लढणाऱ्या सैनिकाला काय वाटत असेल की कारगिल वारमध्ये शहीद झालेल्या लोकांच्यासाठी सुद्धा लोकांना आतमध्ये काय राहिलेलं नाही, डोळ्यात पाणी नाही आणि आठवण सुद्धा येत नाही, तर मग आम्ही कशासाठी एक सर्व करायचं? आणि म्हणून ती वेळ अजून गेलेली नाही. सर्व सिस्टीमनं जागं झालं पाहिजे आणि आम्हा लोकांच्या सीमेवर लढणाऱ्या सैनिकांच्या समस्येकडे आवर्जून लक्ष दिलं पाहिजे. आज आपण फार विचित्र परिस्थितीमध्ये आहोत, कारण सिव्हिलियन म्हणून आपणाला एवढ्या गोष्टी, आम्ही सिव्हिलियन आणि फौज फोर्स असं दोन म्हणतो बरं का, म्हणजे थोडंसं या आमच्या तोंडातच बसले, आपण सारे फौजी सोडून सारे सिव्हिलियन. त्यामुळं या पद्धतीनं अशी परिस्थिती आली की आमच्या तोंडचा घास पळवून नेण्याची वेळ आली आहे. तुम्हाला माहीत नसेल आमच्यातल्या काही लोकांना, सकाळी उठायचं, दिवसभर राबायचं, काहीतरी करायचं आणि पुन्हा पुन्हा दुसरा दिवस उजाडतोय. पण आज आपल्या मुलांच्या नोकऱ्या संकटात आलेत, हे मला तुम्हाला आवर्जून आपल्या मित्रांना सांगायचंय. 1981 आणि 1986चा 15% रिझर्वेशनचा शासन निर्णय रद्दबातल ठरवलेला आहे. आता आपली मुलं शक्यतो आमदार खासदारांची मुलं सैन्यात नाही आहेत. कुणाचे आहेत? आपल्या 70% जे सैन्यामध्ये मुलं आहेत ते आपले आहेत. आणि ही मुलं परत आल्यानंतर पुन्हा त्यांना नोकरीच्या संधी शासनानं काढून घेतलेली आहे. 15% रिझर्वेशन हळूहळू समाप्त होत आहे. वर्ग ड च्या नोकऱ्या सुद्धा समाप्त होत आहेत. आणि म्हणून फार विचित्र परिस्थिती आणि या लोकांना आवर्जून जागं करण्यासाठी आपणाला जागं राहिलं पाहिजे. कारण एक ठिकाणी म्हटलं गेलंय की संत और सैनिक को सोने मत दो, वरना देश का भाग्य सो जाएगा. मी यामध्ये शिक्षकाला ऍड करतो, संत सैनिक और शिक्षक को सोने मत दो, म्हणजे त्याच्या मागं लागायचं नाही काठी घेऊन उठ म्हणून, पण त्यांना जागं ठेवणं किंवा त्यांनी जागं राहणं आणि याच्यासाठी हे करणं आवश्यक आहे असं मला वाटतंय. त्या अनुषंगाने आपणाला काम करायला पाहिजे. ही सिस्टीम अशी बोलत नाही.
दररोज पेपरला ज्यावेळेला तुम्ही बातम्या बघता त्याला वेगवेगळे घोटाळे बाहेर निघतायत. त्यामुळे परवाच मला वाटते मागच्या आठवड्यामध्ये मुंबईमध्ये आपले देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब आलेले होते. त्यांनी एक महत्वपूर्ण विधान केले आणि ते विधान म्हणजे खुर्ची डोक्यात जाता कामा नये. खुर्ची डोक्यात जाता कामा नये. कुणाची खुर्ची? सर्वांच्याच खुर्च्या, अधिकाऱ्यापासून पदाधिकाऱ्यापर्यंतच्या खुर्च्या डोक्यात जाता कामा नयेत. हे महत्वपूर्ण विधान भारताचे सरन्यायाधीश करतायत. त्याच्या पाठीमागं फार तारतम्य आहे. आणि मग ही जाऊ नये म्हणून जागरूक राहणं आपल्या सर्वांचं काम आहे आणि त्या अनुषंगाने मी आपणाला ही साथ घालतोय. कारगिल वॉरमध्ये नक्कीच शहीद झालेले काही जवान आहेत, अधिकारी आहेत, त्यांची या ठिकाणी नावं घेणं उचित आहे. मला वाटतं त्यावेळेला आपल्या भारताचे संरक्षण मंत्री होते जॉर्ज फर्नांडिस साहेब आणि सेनाध्यक्ष होते जनरल वेद प्रकाश मलिक साहेब आणि त्यांच्या पाठीशी भक्कम उभे राहणारे भारताचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी साहेब. यांच्या डोक्यात खुर्ची नव्हती, यांच्या डोक्यात देशाभिमान होता, स्वाभिमान होता आणि सैनिकाप्रती होता. त्यामुळे जॉर्ज फर्नांडिस साहेबांनी त्यावेळेला शहीद जवानांचे मृतदेह हे डायरेक्ट विमानानं त्या त्या गावात जाण्याचा पहिला निर्णय त्यांनी घेतला असेल. असे लोक विचार जवानांसाठी करणार होते. त्या युद्धामध्ये कॅप्टन सौरभ कालिया यांचा पहिला पगार होता. मी काल पण हे बोललोय. आणि ते आईला पत्र लिहून म्हणतायत, 99ला हे असं मोबाईल वगैरे जास्त काही नव्हतं, आणि आईला पत्र लिहून म्हणतायत की आई माझा पहिला पगार आहे, हा चेक तुला पाठवत आहे, माझ्या लाडक्या बहिणीला आणि तुला या पगारामधली साधी घे. आणि ते युद्धावरती गेले आणि मी परत येतोय, परत परत आले ते तिरंगामध्ये लपेटून. असे जाबाज सैनिकामुळं आपण कारगिल युद्ध लढू शकलो. त्याच्यामध्ये कॅप्टन मनोज कुमार पांडे हे शहीद झाले, त्यांना परमवीर चक्र मिळालं. विद्यार्थ्यांना माहीत असेल जरा कॅप्टन विक्रम बात्रांच्या बाबतीत ऐकलंय का नाव बाळांनो? हे शिक्षकांनी आता म्हणते विस्तार अधिकाऱ्याचं आता आमच्यावर हे का असं होऊ नये. त्या गोष्टी विद्यार्थ्यांना सांगणं आवश्यक आहे. हे दिल मांगे मोर आठवतंय? कुणी म्हटलंय?
विक्रम बात्रांनी म्हटलंय की त्यांना एक शत्रूचं बंकर कॅप्चर करण्यासाठी टास्क मिळालेला होता आणि त्यांनी एक बंकर कॅप्चर केलं, पुन्हा म्हटले दुसरं बंकर कॅप्चर केलं आणि त्यावेळेला ते स्वतः म्हटले, अभी इतना पुरा नहीं होता, ये दिल मांगे मोर. हे थम्सअपची जाहिरात नाही त्यांनी केली, कोको कोलाची जाहिरात नाही केली, पाकिस्तानची बंकर, चौथं बंकर त्यांनी आपल्या ताब्यात घेतलं आणि त्यातून त्यांना गोळी लागली डोक्यामध्ये आणि ते शहीद झाले. असे शूरवीर आपल्या देशामध्ये जन्मले आणि म्हणून हे महान काम आपण करू शकतो. यासाठी गरज आहे ती सर्व समाजानं सैनिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याची, कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याची. नाहीतर एक दिवस खेदानं म्हणा वाटतंय अशा ठिकाणी म्हणणं उचित नाही, कारण इतर जर आपल्या सर्वांचा पैसा लुटीसाठी होड लागली असेल, जनसामान्याचा पैसा लुटण्यासाठी होड लागली असेल, त्याला महत्व देण्यासाठी लोक पुढे येत असतील, तर मी म्हणेन की त्या सैनिकांना असं का म्हणू नये की कदम कदम बढाये जा म्हणण्याऐवजी कदम कदम पीछे घटाये जा असं म्हणावं का? आणि ही वेळ आली तर आपलं काय होईल हे सुद्धा विचार करण्याची समाजाला आवश्यकता आहे आणि ते करावं. शेवटी मी जास्त बोलत नाही. आपण सर्व सुज्ञ आहात. अशा संघटनेच्या माध्यमातून आपण अतिशय चांगलं काम करत आहात. तुम्हा सर्वांना या वर्धापन दिवसाच्या शुभेच्छा देतो आणि कवी सुरेश भटांच्या एक दोन ओळी तुमच्या समोर आणि त्याच्यामध्ये माझ्या काही चार ओळी हे शेवटी आपल्या समोर मांडून मी आपली रजा घेणार आहे. मित्र कोण आणि शत्रू कोण? मित्र कोण म्हणजे हा सैनिकांच्या विषयीच आहे, त्याला कळत नाही हो. 16.5 वर्षे 16 वर्षामध्ये तो जातो. इकडं मित्र बनत असतात त्यावेळेला तो शत्रूकडे जातो, शत्रूच्या समोर. मित्र कोण आणि शत्रू कोण कळलेच नाही, कोण सत्य आणि कोण स्वप्न कळलेच नाही. माहित पडतं का आपणाला इकडं काय चाललंय आणि काय नाही काही कळत नाही. दुःख कोणते आणि कोणते सुख ठरले नाही. दुःख कोणते आणि सुख कोणते हे ठरले नाही. कोण जपतो आणि कोण जळतो, आम्हाला कोण जपतो आणि आमच्यावरती कोण जळतो हे समजले नाही. माझ्या ह्याच्यामध्ये चार ओळी. रात्र कोणती कोणता दिवस जुळले नाही. जुळतं का? रात्र दिवस कळत पण नाही. लेहमध्ये गेल्यावरती रात्र दिवस सारखंच आम्हाला. रात्र कोणती कोणता दिवस जुळले नाही. धर्म कोणता जात कोणती पाहिले नाही. पाहिले का आपण? सैनिक जात धर्म कधी बघत नाही. धर्म कोणता जात कोणती पाहिले नाही. युद्ध कधी आणि शांती कधी कळलेच नाही. रात्रंदिन नामा युद्धाचा प्रसंग, तुकाराम महाराज म्हटले तसं. युद्ध कधी आणि शांती कधी कळलेच नाही. माझे कोण आणि कोणाचा मी, हेही कळले नाही, हेही समजले नाही. शेवटी शोधता शोधता या प्रश्नांना, शोधता शोधता या प्रश्नांना आयुष्य संपले, कधी कळलेच नाही. त्या प्रश्नांचा शोध घ्यायला इथं आम्ही आलो तोपर्यंत आयुष्य संपलं, कळले नाही. आता उरले ते 4 दिवस. त्या सर्वांच्या बघितलं तर आमचे साऱ्यांचे आता 4 दिवस उरलेत. उरले ते 4 दिवस, तेही स्वतःला कशाला ठेवावे आता असं वाटतंय. आता उरले ते 4 दिवस, तेही स्वतःला कशाला ठेवावे, तेही अर्पुनी मातृभूमीला शहीदासारखे अमर व्हावे. तेही अर्पुनी मातृभूमीला शहीदासारखे अमर व्हावे, शहीदासारखे अमर व्हावे. खूप खूप धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
धन्यवाद देशमुख साहेब.